नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. होय, तुम्ही बरोबर वाचलंय, महायुती तुटणार. ही महायुती मुळात टिकण्यासाठी तयार झाली होती का, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. त्यामुळं ती तुटणार असं मला वाटू लागलेलं आहे. अजित पवारांनी जेव्हा आपल्या पक्षाला चिन्ह नावासहित बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, म्हणजे याला बाहेर पडणं म्हणत नाहीत, याला बाहेर काढणं म्हणतात. म्हणजे अजित पवारांनी शरद पवारांना पक्षाच्या बाहेरचा रस्ता दाखवला आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर स्वतःची निवड करून घेतली, आपला बहुतांश पक्ष आपल्या सोबत घेतला, असलेला पक्ष. आणि लोकांना आश्चर्य वाटलं की हे कसं घडू शकतं. अर्थात हे पक्ष फोडल्याचं श्रेय भाजपने देवेंद्र फडणवीसांनी घेतलं आणि जितकं श्रेय मिळालं तितकं अपश्रेय सुद्धा मिळालं. म्हणजे एकनाथ शिंदेंना बाजूला घेऊन पक्षाची सत्ता आणणे, एकनाथ शिंदेंच्या हातामध्ये मुख्यमंत्रीपद देणे, याला मास्टर स्ट्रोक म्हटलं गेलं. पण अजित पवारांना फोडणं, त्यांना सोबत घेणं घेणं हे मात्र भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना पटलं नाही. त्यांच्या मनामध्ये याच्याविषयीचा राग होताच. अनेक वेळेला महाराष्ट्रातल्या कार्यक्रमांच्या मध्ये लोक विचारायचे की भाजपनं हे केलंय ते बरोबर केलंय का. मुळात अजित पवारांना बाजूला घेणं ही त्यावेळेसच्या राजकारणाची आवश्यकता होती आणि तो निर्णय योग्य होता. जसं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला ते पटलं नाही, तसं अजित पवारांच्या मतदारांना सुद्धा अजित पवारांनी भाजपसोबत गेलं पाहिजे हे पटलेलं नाहीये. म्हणजे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जेवढी मतं राष्ट्रवादी काँग्रेसची होती ती सगळी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडे गेलेली नाहीत. कारण मागच्या निवडणुकीपेक्षा अर्धा टक्का मते भारतीय जनता पक्षाला कमी मिळालेली आहेत. म्हणजे जी मतं अजित पवारांच्या सह राष्ट्रवादी असताना, एकत्र असताना भाजपला मिळत होती, त्यापेक्षाही अर्धा टक्के मते कमी मिळालेली आहेत. याचा अर्थ असा होतो की भाजपची अर्धा टक्के मते तर घटली आहेतच, पण शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसची जी मतं मिळणं अपेक्षित ती मिळालेली नाहीयेत. अर्थात शिंदेंना सोबत घेतल्यामुळे नुकसान व्हायचं ते कमी झालंय, कारण शिंदे सोबत आल्यामुळे भाजप आपल्या पहिल्या मतांचा टक्का कायम राखू शकला आहे.
अर्थात उद्धव ठाकरेंच्या पेक्षा अधिकची मतं शिंदेंनी घेतली आहेत हेही इथे सिद्ध झालंय. म्हणजे भाजपच्या मतदारामध्ये वाढ झालेली आहे, शिंदेंची विभागलेली मतं भाजपला मिळालेली आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसची मतं मात्र भारतीय जनता पक्षाला मिळालेली नाहीत, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्टपणे ठळकपणे समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठीराखा असलेला म्हणजे मॅक्झिमम मराठा वोटर्स राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होती आणि शरद पवारांना मराठा नेता समजत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणे म्हणजे आपलं घर फोडणे असं मराठा समाजाला वाटू लागलं की काय, आणि त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. म्हणजे शरद पवारांची मतं अजित पवारांना आपल्याकडे हवी असतील तर त्यांना भाजपच्या सोबत जायला नको हे लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळं अजित पवारांच्या भाजपसोबत जाण्याचा ना फायदा भाजपला झालाय ना अजित पवारांना झालाय, दोघांनाही हा फायदा झालेला नाहीये. तो व्हावा असं भाजपला अपेक्षित असेल तरीही तो झालेला नाहीये आणि झाला असेलच तर भाजपचा जो मानहानीकारक पराभव झाला असता तो झाला नाही, इथपर्यंतचा त्याला आपल्याला म्हणता येऊ शकेल. आता मला महायुती तुटते असं का वाटतंय मी तुम्हाला सांगतो. महायुतीमधल्या नेत्यांच्या मनामध्ये किंवा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ज्या कटुतेच्या भावना आहेत ना त्या लक्षात घेणं आवश्यक आहे. काहीही घडलं तरीही यांची मनं जोडली जाऊ शकत नाहीत हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. म्हणजे Pune तल्या त्या बैठकीचं प्रकरण, त्या स्वयंसेवक असलेल्या कार्यकर्त्याने ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना व्हायरल झाल्या, त्यानंतर अनेकांना राग आला आणि तो राग आल्यावर व्यक्त झालेली, त्यानंतर त्यांनी सांगितलं की नाही नाही मी दादांची माफी मागतो पण राष्ट्रवादी गुंडांचाच पक्ष आहे. हे जे काही सगळं झालं ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अजित पवार नाहीत आणि ते नेता म्हणून येऊ शकत नाहीत हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. दुसरं, चंद्रकांत पाटलांना एक प्रश्न पत्रकारांनी विचारला की तुम्ही Pune चे पालकमंत्री होतात आणि हे जे काही ड्रग्ज विग्स प्रकरण, पब प्रकरण चाललं आहे त्या प्रकरणात तुम्ही काय मार्गदर्शन कराल, तुम्ही पालकमंत्री म्हणून काम केलंय, दादा आलेत, आता तुम्हाला काय वाटतंय? आणि चंद्रकांत पाटलांचं उत्तर खूप साधं, सोपं आणि सरळ होतं. ते म्हणाले मी काय मार्गदर्शन करू शकेल, म्हणजे हे वाक्य नव्हतं बोलले ते. ते काय म्हणाले की माझ्या काळात अशा घटना घडल्या नाहीत म्हणून मला हे माहीत नाही.
म्हणजे अजित पवारांना मी काय मार्गदर्शन करणार ना, चंद्रकांत पाटलांचं खरं आहे, ते काय मार्गदर्शन करणार. चंद्रकांत पाटलांच्या पालकमंत्री असलेल्या काळामध्ये या अशा घटना घडलेल्या नव्हत्या किंवा पबवरून काही अशी पोर्शे कार वेगात जात नव्हती, कुणाला मारत नव्हती, त्याला निबंध लिहायची शिक्षा होत नव्हती किंवा पबमध्ये ड्रग्सची प्रकरणं समोर येत नव्हती, काही होत नव्हतं. त्यामुळं त्यांना याबाबतचा अनुभव नाही, त्यामुळे मी काय बोलणार असं चंद्रकांत पाटील म्हणाले. आता या घटना म्हणजे ही हे वाक्य अशा स्वरूपात मांडल्या गेलं की चंद्रकांत पाटील म्हणाले माझ्या काळात घडत नव्हतं, अजित पवारांच्या काळात घडतंय. बरं, हे एवढं झाल्याबरोबर माध्यमांनी हे पेटवून टाकल्याबरोबर ते मिटकरी उठले आणि त्यांनी दादांच्या वरती भलतं तोंडसुख घेतलं. ते म्हणाले दादांनीच्या काळातच असले पब निर्माण झाले, त्यांच्याच काळात गुंडगिरी पोचली गेली होती. म्हणजे आपण कोणाची चड्डी काढतो हे तरी लक्षात आहे का? अहो, ज्या चड्डीत दोन पाय आहेत ना त्यात एक भाजपचा आहे आणि एक अजित पवारांचा आहे. काढल्याबरोबर अर्धनग्न अवस्था भाजपची येणार आहे, दादांची पण येणार आहे, दोघांची पण येणार आहे. पण मिटकरींना सवय आहे ना पटकन ओढण्याची, बघा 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 म्हणण्याची, त्यामुळं मिटकरी हे असे कृत्य करणारच. मिटकरींनी बोलून यामध्ये पुन्हा आग लावून टाकली. त्यांनी सांगितलं की बघा मग, पण मिटकरींच्या हे लक्षात येत नाहीये की आपल्या या विधानांच्यामुळं महायुतीला धक्का पोचणार आहे. दादांच्या आजूबाजूला असलेल्या कंपूला सुद्धा भाजपचा सहवास असह्य होतोय, भाजपमधल्या माणसांनाही राष्ट्रवादींचा सहवास असह्य होतोय. म्हणजे दोन्हीकडेही, म्हणजे अजित पवारांच्या गटालाही भाजप नको आहे आणि भाजपमधल्या लोकांनाही अजित पवार नको आहे. कारण उत्तर काय द्यायचं हा मोठा प्रश्न आहे. छगन भुजबळांचे आरोप सहन कसे करायचे, मिटकरींचं बोलणं सहन कसं करायचं, बाकीच्यांचं काय होईल ऍडजस्ट, जरा होत असत ऍडजस्ट, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे भाजपसाठी एक जमेची बाजू अशी आहे की शरद पवारांच्या प्रभाव क्षेत्रातून, शरद पवारांच्या दबावातून मोकळे होऊन अनेक जण अजित पवारांच्या सोबत आलेली आहेत. त्यामुळे अजून एक डाव टाकण्यासाठी भाजपला बऱ्यापैकी माणसं हाताशी लागू शकतात. त्यामुळं लवकरच या महायुतीमध्ये फूट पडणार असं दिसतंय. बरं, नुसती फूट पडणार आहे का? तर नाही. महायुतीमध्ये फूट पडत असताना राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळं समीकरण घडण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक पक्षात एक अस्वस्थता आहे, प्रत्येक पक्षात. म्हणजे काँग्रेसचा दिवा टीम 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 करून लागलेला असला तरी सुद्धा म्हणजे अंधारात सगळे एकमेकाचा हात धरून चालत असतात, काँग्रेसचं वैशिष्ट्य. हा, अंधार पडला रे पडला की सगळे एकमेकाचा हात धरतात आणि ए तू नीट चाल, ए तू नीट चाल असं म्हणतात. आणि प्रकाश पडला, लाईट आले की प्रत्येक जण पुढे जाऊन खुर्चीवर बसण्याचा प्रयत्न खेळ करतात, संगीत खुर्चीच्या खेळासारखं. म्हणजे म्युझिक बंद व्हायचा अवकाश आपापली खुर्ची धरली पाहिजे. तसं काँग्रेसमध्ये जेव्हा सत्ता येऊ शकते याची पुसटशी आशा निर्माण झाली आहे, काँग्रेसचा परंपरागत मुस्लिम वोटर आणि दलित वोटर अनुसूचित जातीचा काँग्रेसकडे परतू लागला आहे, तो वंचितला टाळतो आहे, तो ए I am I एमला टाळतो आहे, याची जाणीव काँग्रेसला झाल्याबरोबर काँग्रेसचे नेते आता स्वतःलाच नेता सिद्ध करण्यासाठी धडपडतील. त्यामुळं ही अस्वस्थता काँग्रेसमध्ये आहे, तशी अस्वस्थता भाजपमध्ये आहे, तशीच अस्वस्थता राष्ट्रवादी शरद पवार गटात आहे. जयंत पवार जयंत पाटीलांना वाटतंय मीच नेता, जितेंद्र आव्हाडांना वाटतंय मीच नेता. तशी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या मध्ये, तिथे फक्त अजित पवारांचं एक मोठं पद सोडलं तर दुसऱ्या नंबरवर कोण याविषयीच्या स्पर्धा आहेतच की. प्रत्येक पक्षामध्ये अशी अस्वस्थता आहे आणि अशा अस्वस्थ असलेल्या लोकांना तिसरा पर्याय नाहीये. म्हणजे काँग्रेसची अस्वस्थ भाजपत जाऊ शकत नाहीत, भाजपची अस्वस्थ काँग्रेसमध्ये किंवा महाविकास आघाडीत जाऊ शकत नाहीत. अशा वेळी एक तिसरा समर्थ पर्याय उभं राहणं आवश्यक असतं आणि हा तिसरा समर्थ पर्याय म्हणजे दादा, अजित दादा असू शकतात. त्यामुळं महाराष्ट्रातली महायुती टिकण्याची शक्यता मला दिसत नाहीये. ही नक्की टिकेल, पण कुठपर्यंत त्याला अजून वेळ आहे. तो वेळ कधीपर्यंत आहे? जरा विधान परिषदेच्या निवडणुका होऊन जाऊ दे. विधान परिषदेच्या निवडणुकीत आपापल्या वाटची जागा आपल्या पदरात पडली म्हणजे अजित पवार गटाचा एखादा आमदार, शिंदेचे एखादा दुसरा आमदार, दहा पैकी भाजपचे काही आमदार असे जेव्हा निवडून यायची, कारण काँग्रेसला एक जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे साधं गणित बघितलं तर जवळपास काहीतरी साधारण अंदाज बांधल्यावर एखाद दुसरा व्यक्ती निवडून येऊ शकतो अशी स्थिती आहे. कारण विधानसभेचं संख्याबळ दोनशे चौऱ्याहत्तर वर आलेलं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी वरून एवढे आमदार कमी झालेले आहेत, त्यामुळं कोटा वाढलेला असणार आहे. त्यात भाजप दोनशे, भाजप म्हणजे महायुती दोनशेच्या वर आहे, म्हणजे उरले फक्त बहात्तर त्र्याहत्तरच. हे सगळं गणित लक्षात घेऊन आपापल्या गटाला दुसऱ्याची मदत घेऊन एक एक तरी आमदार मिळावा यासाठीची व्यवस्था केली जाईल. आणि विधान परिषदेची निवडणूक संपल्याबरोबर राज्यामध्ये महायुती तुटण्याची शक्यता सुद्धा आपल्याला दिसू लागेल. आणि जेव्हा महायुती तुटेल तेव्हा एक तिसरा समर्थ पर्याय उभा राहिलेला असेल. हा हा तिसरा समर्थ पर्याय महाराष्ट्राच्या राजकारणाचं गणित बदलवणारा असेल. हे गणित बदलणार आहेच म्हणून महायुती तुटणार आहे असा माझा दावा आहे. तुम्हाला काय वाटतंय ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की कळवा. धन्यवाद.